हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे जन्माची आणि संगोपनाची आई. गावातल्या साध्या शांत वातावरणात वाढलेली नंदिनी स्वतःला खूप भाग्यवान समजत होती. आई वडील कष्टकरी असले तरी तिच्यावर प्रचंड प्रेम करायचे. आई सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिच्यासाठी सगळं झगडायची. वडील शेतात राबायचे. नंदिनी शिकायला हुशार होती म्हणून आई-बाबांनी तिला पुढे शिकायला लहान शहरातल्या कॉलेजात पाठवलं. पण आयुष्यात एक दिवस असा येईल की ज्या आईला ती आपली जन्मदाती मानते, ती खरं तर जन्मदात्री नसून केवळ पालनपोषण करणारी आहे, हे तिला समजेल याची तिला कल्पनाही नव्हती. नंदिनी गावातल्या शाळेत शिकत होती. तिची आई शारदा फार कडक पण मनाने मऊ. प्रत्येक गोष्टीत शिस्त. बाबा गणेशराव शेतातले काम सांभाळायचे. नंदिनीला नेहमी असं वाटायचं की तिच्या आईचा स्वभाव थोडा वेगळा आहे. आई कधी कधी तिच्याकडे काहीतरी खोल नजरेने पाहायची, जणू काहीतरी लपवल्यासारखं. शेजारी मीनाताई नावाची बाई राहायची. मीनाताई एकटीच. नवऱ्याचं खूप वर्षांपूर्वी निधन झालेलं. तिचं कुणी मूलबाळ नाही. नंदिनी नेहमी तिथं जाऊन बसायची. तिला मीनाताईचं बोलणं खूप आवडायचं. पण आई मात्र नेहमी म्हणायची, "नंदिनी, जास्त वेळ शेजारी जाऊ नको. आपलं घर आहे, तिथंच राहा." नंदिनीला आईचं हे वागणं विचित्र वाटायचं. एकदा नंदिनीच्या वाढदिवसाला मीनाताईनं तिला एक सुंदर गजरा दिला. तो गजरा केसात खोवल्यावर आईच्या डोळ्यातून अश्रू आले. "आई, काय झालं? तू का रडतेय?" आई काहीच बोलली नाही, फक्त अंग फिरवून घरात गेली. त्या दिवसापासून नंदिनीच्या मनात शंकेचं बी पेरलं गेलं. आईला मीनाताईबद्दल एवढं वेगळं का वाटतंय? कॉलेज सुट्टीत नंदिनी घरी आली होती. एक दिवस तिनं घरातल्या जुन्या पेटाऱ्यात शोध घेतला. तिला त्यात काही जुनी पत्रं सापडली. त्यातलं एक पत्र मीनाच्या नावानं होतं. त्या पत्रात लिहिलं होतं, "मीनू मुलीला तू भेटू नकोस. तिला सगळं सांगण्याची वेळ अजून आलेली नाही. ती आमच्याकडे सुरक्षित आहे. तिचं आयुष्य नीट घडेल." हे वाचून नंदिनीच्या हातातून पत्र खाली पडलं. तिच्या छातीत धडधड सुरू झाली.
नंदिनीने थेट आईला विचारलं, "आई, हे पत्र काय आहे? यात मला मीनू म्हणजे मीनाताईकडे दिल्याचं लिहिलंय. खरं काय आहे?" आई हादरली. तिने तोंड झाकलं. बराच वेळ शांत बसून शेवटी ती रडायला लागली. "बाळा, हे खरं आहे की तू माझी जन्मदाखल मुलगी नाहीस. मी तुला जन्माला घातलेलं नाही. मी फक्त तुला वाढवलं. खरी तुझी आई म्हणजे शेजारची मीनाताई आहे." नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकली. तिनं धावत जाऊन मीनाताईला विचारलं. मीनाताईसुद्धा रडत रडत तिला मिठीत घेत म्हणाली, "हो बाळा, मीच तुझी खरी आई आहे. काही परिस्थितीमुळे मला तुला माझ्या हातून घ्यावं लागलं. मला माझ्या हातून द्यावं लागलं. माझा नवरा वारल्यावर मी एकटी झाले. तेव्हा तुझ्या सुरक्षिततेसाठी शारदाकडे तुला सोपवलं. ती तुझं पालनपोषण करेल याची खात्री होती. पण माझं आईपण मनातून कधीच गेलं नाही." नंदिनीच्या मनात दोन भावनांचा संघर्ष सुरू झाला. एकीकडे शारदाचं आईपण, तिने वाढवलं, शिकवलं, प्रत्येक वेदना झेलून उभं केलं. दुसरीकडे मीनाताई, खरी जन्मदात्री आई. माझी खरी आई कोण हा प्रश्न तिला खात होता. काही दिवस ती एकटी, कोणाशी नीट बोलली नाही. पण हळूहळू तिला उमगलं. आई म्हणजे फक्त जन्म देणारी नव्हे, तर आयुष्य घडवणारीही असते. तिनं शारदाकडे जाऊन म्हटलं, "आई, तू मला जन्माला घातलं नसलं तरी माझं खरं आयुष्य तूच घडवलंस. तुझं उपकार मी कधीच विसरणार नाही. तू माझ्यासाठी नेहमी आई राहील." आणि मीनाताईला ती म्हणाली, "तू मला जन्म दिलास हा माझ्यासाठी आशीर्वादच आहे. मी तुझ्यापासून कधीच दूर राहणार नाही." त्या दिवसापासून नंदिनीने दोन्ही आईंचं नातं स्वतःभोवती गुंफलं. ती म्हणाली, "एकानं मला जन्म दिला, दुसरीनं जगायला शिकवलं. मी दोघींचीही मुलगी आहे." गावातल्या लोकांना हे कळल्यावर ते थक्क झाले. पण नंदिनीचं प्रेम, दोन्ही आईंचा स्वीकार आणि त्यांच्या डोळ्यातलं समाधान सगळ्यांसाठी प्रेरणादायी ठरलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.